तर नमस्कार मंडळी, कसे आहात? माझ्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आजचा व्हिडिओ एकदम खास होणार आहे मित्रांनो. तर आज आपण दाखवणार आहे की आयुर्वेदिक तेल, म्हणजे माझा पण असंच मोठा प्रॉब्लेम झाला होता एकदा की हेअरफॉल झाला होता माझा भरपूर, की बाहेरच्या खाण्याने वगैरे किंवा अति जागरण त्याच्यामुळे पण हा प्रॉब्लेम होऊ शकते, किंवा साबण, बोरचं पाणी किंवा खाण्यामध्ये काय बदल असेल किंवा ट्रेस असेल तर यामुळे पण हेअरफॉल होऊ शकतोय. तर मध्यंतरी सहा महिने ते सात महिने अगोदर माझा पण असं झाला होता की जेणेकरून असं केसावर जरी हात फिरवलं तर असं भरपूर केस हाताला लागत होते, इतकी म्हणजे इतकं गळत होतं केस. तर त्यासाठी मम्मीने मला एक आयुर्वेदिक तेल करून दिलं होतं. तर त्याची पूर्णपणे माहिती आणि त्यामध्ये तेलामध्ये काय काय वापरलं जाते ही पूर्ण माहिती मम्मी देणार आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही खरोखर वापरा, शंभर टक्के याचा रिझल्ट आहे.
आता हे तेल करायला हे जास्वंदीची फुलं, परत ही मेहंदी, परत हे कडुलिंब, परत हे जास्वंदीची पानं, परत हे गुडगमुडीचा पाला, परत हा माका माका, परत हे खाऊचं पान, परत एक कांदा, परत एक कढीपत्ता, परत हे कोरफड मेथी, परत हे आवळा, परत हे लसूण, आलं आणि कलोजाचं बी, कलोजा. हे कलोजा. आता हे तेल पावशेर आणि दहा बारा तेल. तर हे उकळलं की सगळं त्यात घालायचं, कडून द्यायचं. जरा आवळा मोठा मोठा चिचून घेतो, मोरावळा. हे लसूण, आलं आणि जरा मोहरी घेऊया त्यात टाकायला. एक चमचा पण होईल एवढी मोहरी. एक कांदा टाकूया. परत आवळा, ती फुलं नंतर टाकूया वरनं. नेहल, इथं शिककायचा डबा आहे तर शिकायचं बुटुके का गे त्यात टाकायला शिके काय नाही उडत. टाकू का असाच कापू? यातलं हे शिकेकायचे एक दोन पुटकं टाकवा. हे कडुलिंब, डोक्यातला कोंडा बिंडा सगळं जाते. जास्वंदीची पानं, हे तुळशीची पानं, वडगामोडी आणि हे मेहंदी,
मेहंदीची पानं,
मेहंदी मेहंदीची पानं. आ नाही नाही, हे खाऊचं पान, हे लसूण आलं आणि जास्वंदीची फुलं. आता याला चांगलं शिजवून द्यायचं आणि काढायचं. आता याला कसा हिरवा कलर येतोय माक्यामुळं.
किती वेळ शिजवायचं?
आता एक दहा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं तरी शिजवून द्यायचं चांगलं. नंतर हे करा, शिजलेलं हे ओतताना गाळताना दाखव मग शिजल्यावर. हम्म? हम्म. आता कसं हे हिरवंगार तेल झालंय बघ, हे चांगलं शिजलंय बघ, हिरवं झालंय आता हे. आता हे आजच्या दिवस ह्यात ठेवायचं, परत हे सगळं नितळून काढायचं आणि उद्याच्याला हे गाळून बाटल्या भरून ठेवायचं.
खरपूस होईपर्यंत.
हां, खरपूस होईपर्यंत हे आणि एक पाच मिनिटं ठेवायचं आणि काढाय बंद करायचं. काय असं हिरवंगार दिसतंय माक्याचं, माका आवळा.
माईक नाही त्यामुळे काही नाही बोललं चालतंय. अ, कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाइक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.